पाणी द्या, ही कुठली पद्धत आहे?
भाऊजी या हो समोर, या ना समोर.
अय यार पुढे ये ना.
बाई सोन्यासारखी मुलगी आणली बर का हो भाऊजी.
हा, लय भारी सून आणली ग मला, चांदणी आणली चांदणी.
या या या,
काय कशी काय वाटली?
लय मस्त लय मस्त.
थांबा.
अकरा आला गाड्या ते पोरगी भेटन कधी? डोक्याला वैताग आला पाहिजे, एवढं गावात झालं, एवढं कसं काय करायचं? हा.
होय बाबा,
अरे, आले.
काय झालं? आयला, याय.
आयला मला वाटलं पोरगीच आली या मायला. हे पोरगीच मला वाटलं पोरगीच आली.
तिचे बेटे. आयला, तुला काय ज्या त्या पोरी दिसायला लागल्या का काय?
आता लगीन लगीन हा लगीन.
हा लगीन खायला लयच उतावळा झाला रे आपण.
उतावळा म्हणजे काय सांगा तुला आता, हे बस इथं.
काय नाही मी बसतो.
हा
हा, काय उतावळापणा एवढा काय झाला पण तुझा?
अरे हे बघ ना गावात किती झालंय, आपल्याकडे पैसा कसा आहे गावतावणी, पण पुरी गावतावणी नाही ना.
पुरी गवतावानी भेटतात का रे?
हे तिच्या अरे
पैसा गवतावानी असून तुझा फायदा काय?
पोरगी नाही पोरगी,
हा मग त्याला पैसा मोजायला लागतो, नुसता गवतागत ठेवून फायदा नाही.
पण येळायला किंवा आपण मोजू ना ते बी.
हा तयारी आहे का तुझी?
हा मग मोजू ना आपण. आहे का तुझ्याकडे टाका?
नाही ठेपा आहे, मस्त ठेपा आहेत, पण पैसा पोत्यागत ओतायला लागेल बाहेर.
हा
मग
त्याला मग आता एवढा ऊस गेला आपण करू ना काम.
ऊस गेले अरे अरे तोपर्यंत पुरी जायच्या पळून.
हा पोरी गावाला बोलून जायचं नाही ना, तसं करू नको, असं बोलू नको.
मग मग कसं बोलू?
मला पोरगी भेटेन का?
काय झालं तुला? काय पोरगी भेटणार ना? दिसायला चांगला आहे तू.
अरे त्या वहिनी काहीतरी बोलत होत्या मला, गावात नाव खराब झालंय, अमुक झालंय, तमुक झालंय, तुम्ही तुम्ही गांजा का लावला?
काय
बघ बरं.
तुला एक सांग, तुझी वहिनी आहे ना डोक्यावर पडलेली आहे.
हा मला बी तसं वाटायला लागले.
हा तुझ्या वहिनीला तुझं लग्न लावून द्यायचं नाही.
हा
अरे तुझं लग्न लावून दिलं तर मला सांग, या शेतात कामाला कोण माणूस आहे का?
हा
तू मग बायकोला घेऊन फिरायला जाशील.
हा बरोबर आहे.
हा मग या शेतात कोण इकडे लक्ष द्यायचं?
आता तरी मी काम करतोय, बायको आल्या मग त्यांच्या मनात असेल की ह्यो बायकोला घेऊन फरेल, काम नाही करणार, शेतीत तशीच तशीच पडेल.
हा फिरल, मग शेती पडली अशीच मोकळी. हा त्याच्यामुळे वहिनी तुझं लग्न लावून देत नाही.
अच्छा मायला असा प्लॅन आहे का?
हा
आईला तू लय हुशार आहे रे.
मग आ, माझ्या डोक्यात कधी बस नाही.
हा का?
हा
मग तू आधी सांगायचं ना मला या गोष्टी.
आपण तुझ्याकडे पैसा कुठं आहे?
अरे पैसा मग काय हे काय,
अरे हे हे नुसतं असून काय फायदा आहे?
अरे जाईल ते,
नोटा पाहिजे जवळ, नोटा खिशात.
आज ना उद्या जाईल ते.
अरे आज ना उद्या नाही.
मग
तुझी तयारी आहे का आत्ता पैसे मोजायचे, आत्ता लग्न करू आपण?
आता आता कुठून पैसा आणू सांग बरं.
हा मग
अजून तो ऊस बघ ना एवढं गुडघे इतकाच आहे
अरे हा जर ऊस तू दोन वर्षानंतर आला आणि तो दोन वर्षात ऐकलं तोपर्यंत तू राहशील का?
राहील ना, तो पोरगीला आपण सांभाळून ठेवायचं.
अरे काय माणसाचा भरोसा नाही.
आईला ते बी खरं आहे राव.
मग कधी माणूस टपकल आणि मरल याचा भरोसा आहे का?
नाही नाही, ते बी बरोबर आहे. मग करायचं काय, पर्याय काहीतरी सांग ना राव काहीतरी.
मग पैसे बघ, लगेच लग्न लाव. तुझ्याकडे पैसे नाहीत का?
पैसे आहेत पण बँकेत आहेत ना.
मग बँकेत काढ ना पैसे.
अरे बँकेत बँकेतून पैसे काढायचे आता.
हा मग
हा, एक लाख रुपये आहेत आपल्याकडे.
एक लाख रुपये काय घेऊन बसलास?
का बरं?
अरे तुला सांगतो, तुझं लग्न जर ठरवलं ना एका दिवसात लग्न करेन, पण त्या पोरीला आहे ना अकरा लाख रुपये द्यायचे हुंडा.
हा ये बाबू, अकरा लाख रुपये.
हा हा तुला कशाला टेन्शन पाहिजे? अकरा लाख एकदा द्यायचे, ती पोरगी कायम तुझ्या घरी, तिला माहेरला पाठवायची पण नाही.
हा अरे अकरा लाख म्हणजे लय मोठं होतं ना रे.
मग बस मग तसाच तुला त्या पैसे प्यारे आहे का बायको पाहिजे मला सांग.
नाही बायको पाहिजे मला, पैशाचं काही नाही. मी अकरा काय पन्नास लाख देईन मी.
हाय ना तयार आहे?
आहे माझ्या अकरा अकाउंट येतं, अकरा अकाउंट येतं.
अकरा अकाउंट आहेत का? हा, मग पैसे काढ तरी पटापट.
हा आता मग आता एक दिवस नाही का जातो बँकेमध्ये आणि सगळे पैसे काढून घेतो पटापट.
तू आज जरी पैसे घेऊन आला ना तर तुझं आजच्या आज लग्न लावून देईल.
हम्म हा का?
तू उद्या पैसे घेऊन आला तरी उद्या लग्न लावून देईल.
हा तुला पुण्याचं काम करतो गाड्या पण.
पैसे घेऊन आला की लगेच लग्न. मला काय फायदा आहे तुझा? काहीच नाही.
नाही
तू तुझ्या हाताने ना अकरा लाख त्या पोरीला दे.
हा हा
हा, आणि काय लग्नाचा थोडा खर्च पाच पन्नास हजार करून टाकू आपण.
नाही मित्र असा होता असा यार खरंच.
तुझ्यासाठी मी आहे ना.
हा नाही खरंच खरंच आयला मन भरून आलं गाड्या माझं खरंच.
हा? मग मग पैशाच्या तयारीला लाग.
मी ना
हा, कधी पैसे काढून आणतो?
मी आणतो ना पैसे आता. तू तू बोलला देव बोलला.
हा मग जा बरं पहिला पैसे काढायला. हा मग आता कसं पटलं आपल्याला.
हा हा चल चल गायछाप काढा जाऊ त्याला. चल.
हा धर धर. आयला तुझ्यासाठी काय राव तंबाखू तंबाखू मी मी खाऊ नाही, मी खातो, माझी काळजी करू नको.
अरे मी नाही का तू का? हा मी नाही का मी नाही खात गायछाप. हा हा हा
मी ना तंबाखूच खायला आहे बघ. मी चुना लावल्याशिवाय कधी तंबाखू खातच नाही बघ.
हा आणि मी काय म्हणतो, ते ह्यांनी जर अकरा लाख रुपये देऊन पोरगी नाही दिली तर ह्यो चुना तुझ्या डोळ्यात टाकून तुला आणि बरं तुला सांगतो.
हा हा हा
हा दिलं तुला पार्टी देईन ना.
आणि दिल्यावर काय करशील मग? नुसती पार्टी यायला मला ड्रेस वगैरे घे मग.
हा मग मग नाईन्टी एक कार्टी.
हा ठीक आहे, भेटते नाईन्टी वर आला का?
हा हा
बरं चालतंय, तुझं लग्नच लावून देतो. काळजी कशाला करतो तू?
हा हम्म
हा तुझं आहे ना मस्तपैकी लग्न लावून देतो.
भाऊजी ओ कोण ह्या पाहुणा?
चायला. हा मित्र आहे माझा गंग्या.
हा
हा गंग्या,
किती वाजले? केव्हाची मी वाट बघू राहिले घरी. तुम्हाला तेव्हाच बोलले ते या घरी लवकर.
घरी काय का ठुडे का का माझ्या बायको तिकडे?
हा बायकोच पाहिजे का? दिवस रात्र बायको बायको पाहिजे आणि काम धंदे करायचे नाही.
बायको एक बायको बायको एक बायको, मला बायको पाहिजे बायको.
डोक्यावर पडले का काय भाऊजी तुम्ही?
हा हा
हा त्याला बायको पाहिजे.
तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला काय बडबड करायची सवय?
होय त्याला बोलायचं नाही, तो माझा मित्र आहे, कळलं ना?
वहिनीला अय म्हणतो का?
ओ ओ ओ ओ बोललो मी, अय नाही कळलं ना? हा
अहो ते गोठ्यात गाई गाईचे दूध काढायचे.
ते तुमची तुम्ही तशीच काशी करायची, मला सांगायचे नाही आजपासून. मी आता लग्नच करून येणार पठ्ठ्या, बघू आता.
लग्न?
हा लग्नच
कोणती पोरगी कोणची पोरगी भेटणार आहे तुम्हाला?
आता बघा तुम्ही लग्नच.
हा बरं करून दाखवा मला लग्न.
लग्नच करणार मी आता.
तेव्हा मी चढणार आहे नावाची.
हा बघू आता.
तू म्हण
मी मी बी बबनराव. हा माझं बी नाव बदलून द्यावा बबनराव.
चुना लावून बायको घेऊन येईन म्हणाव मी म्हण.
सोना लावून पुन्हा. हा हा
हा पुन्हा बायको घेऊन येईन.
आणि हा शेंड फळ कोणाच आहे?
ते सांगू नका देऊ मग आम्ही तर त्याला बोलायचं नाही का.
आणि कुठून बायको आणणार आहे? दुकान आहे का बायकोच?
कोणून बी आणणार आणणार आम्ही.
हा बायको बायको बायको, चला घरी ते म्हशीचं दूध काढा.
अकरा लाख.
हा अकरा लाख रुपये.
अकरा लाख? बाबा बाबा बाबा, कुठून आले अकरा लाख रुपये?
तो आकडा आहे आमचा, एक कोड आहे तो.
हा
हा ते तुम्हाला नाही का, हा ते तुम्हाला नाही का, तुम्हाला नाही कळणार ते.
अकरा लाखाचा कोड आहे, कोड, पासवर्ड कोड.
तुम्ही आता इथून कल्टी मारा आणि आपलं चला. तुमच्या नाही जर आणली ना नाकावर टेचून बायको तर नावाचं बबनराव आणणारच.
आणूनच दाखवा बरं. हा
आजच्या आज, आजच्या आज
आजची आजच
तू का बरं चॅलेंज लावून राहिला?
चुना लावून चॅलेंज लावतो, चुना लावून.
आणून दाखवा. मी बी मानते, मी बी मानते.
आणणार आणणार.
या घरी तुम्ही
ते बी ढंगळा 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 ढंगळा. ए, ए, बबनरावचं लगीन कसं
घरी येऊन दाखवा.
डिचंग डिचंग डिंचंग डिचंग.
कसं झालं पाहिजे? डिंचक डिचंग डिंचक डिचंग.
बर तू आता एक काम कर की त्या वहिनीला बोललायस, आता पैशाच्या तयारीला लाग.
काय? हा
पैसे घेऊन ये, लगेच जाऊन आपण बायको घेऊन येऊ.
हा बर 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 चल चल पैसे.
हा हा
हे मी काय म्हणतो त्यांना कॅश नाही बरं का, पण आपण काय चेक चेक लिहून देऊ त्यांना, काय अडचण नाही.
हा चेक दे, पण बाबा चांगला चेक दे.
हा चांगला चेक करून देतो, चेक करून देतो त्यांना चेक, काय अडचण नाही.
हा चल तू कामाला लाग बरं, परदेशी तयारीला लाग.
चल चल बर लवकर.
शर्ट बिर्ट घाल की.
शर्ट घालून जातो ना, चल ना.
आईला नवरदेव असा कसा रे बनेरवर.
असं असं जाऊ आणि असंच बायको घेऊन येऊ गपकन.
चल चल तुझी तयारी आहे ना?
चला हा चला.
हा, चल मग.
हे का घर तुमचं?
झालं मग. मग झालं बा, त्यामुळे झालं बरं का. तुला पार्टी फिक्स आणि नाईन्टी फिक्स, टेन्शन घेऊ नको.
झालं ना? तुला म्हणलं होतं ना एका दिवसात लग्न लावून दे,
एका दिवसात नाही तो एका तासाच्या आत लग्न करून टाकला राव.
तुला लावून लग्न लावून.
सोना लावून केलं ते बी पुन्हा. हा आईला बायको बी चांगली भेटली.
आता घरचं तुझं तू सांभाळ बाबा.
ते यार तू चल ना.
नाही, मी आहे ना. तू
हा तू काय करू नको.
अहो घरी कोणी आहे का नाही तुमच्या?
आहे ना घरी काय? वहिनी, हो आई
हा काय रे भाऊ?
या इकडे या.
भाऊजी, bye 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 bye.
हाय हाय, कोण आहे तुमच्या?
वहिनी नाही.
वहिनी का?
हा
अच्छा अच्छा, पाय पडा
भाऊजी आता तुम्ही बोलले आणि लगेच लग्न केलं?
मग आमचं तसंच काम आहे. हा रोखठोक.
शट मागणी पट बी हा.
अरे भाऊजी खरंच हो?
हा हा हा
पाय पडा पाय पडा.
कोरडी मधनं तर काय करताय, ताटबीट घेऊन या बाबा.
हा हा आई ताटा द्या, आई ताटा द्या.
ए, अगं ताट तुझी ये ना बाया.
आमची आई पण
आता तुम्ही यायची ना आता मला काय?
मला काम सांगू का?
थांबा एक मिनिट, तू हे घ्या, हे घ्या, हे घ्या इकडे.
थांब. आधी मुलतून आले का काय? कोणती नवरी आली मला पाहू दे.
ते अकरा लाख रुपये ट्रान्सफर केले ना,
हा, तू काळजी करू नको, लगेच करून ठेव.
ए भाऊ, काय रे?
आई थांबा.
नवरी पडून आली.
इकडून घ्या तुम्ही.
अगं थांब, त्यांना पाणी बिणी देऊ दे.
अहो आई दारात कुठं पाणी देतात? तू नाही घरची.
घरात आल्यावर पाणी द्या, ही कुठली पद्धत आहे?
भाऊजी या हो समोर, या ना समोर.
अरे यार पुढे ये ना.
बाई सोन्यासारखी मुलगी आणली बर का हो भाऊजी.
हा लय भारी आणली ग मला चांदणी आणली, चांद
या या या,
कशी काय वाटली?
लय मस्त लय मस्त.
अकरा अकरा लाख काय
चांदणी चट. हा
अकरा लाख
कोड कोड आहे आमचा, कोड आहे आमचा,
कोड आहे तो, कोड कोड. अकरा लाखाच्या कोडवर बायको करून आणली त्याला.
बाई तू एवढा एवढाच आहे पण लय एक नंबर काम केलं बाबा तू.
कोड आहे आमचा कोड.
मग
यांच्याचमुळे आमचं लग्न झालं. ते बोलले का खूप छान मुलगा आहे, तर मी पण हो बोलून दिलं.
बरं झालं मी लय मगाशी नाव ठेवलं बाई तुला.
अकरा लाख.
हा
छान आहे, छान आहे सुनबाई, छान आहे.
आई
पाय पडा ना, त्यांची
हा
अकरा लाखाचं म्हणलं काय म्हणताय?
पाय पडा.
कोड आहे, कोड कोड.
जाऊ दे बाई, सुनबाई आली मला बरं.
मोबाईलचा कसा कोड असतो तसा.
या भाऊजी या या या.
किती होतं पोरगा माझा, पोर शोधित होता.
चल तू ह्यांना नको सांगू, ह्यांना काय बी सांगितलं खोट वाटतं, जाऊ दे.
चला
आता बायको पुढे गेली, तू मागं राहिला, पळ पुढे.
अहो चला
हा
चालू आहे, चालू भाऊ.
ना पटपट.
ते भाऊ चाल नवरीच्या जोडीला
चला,
मला शेती बीती दाखवा ना, तुमचं घर बीर दाखवा.
हे चला शेती काय, हे घर आहे आपलं, ते शेती आहे, हे राहू दे आता.
पाणी तर पे ना.
हे
पाणी पिऊनच आलो आम्ही.
अहो आई पाणी पाणी काय थांबा, ओळख करा तिची.
हे काढून टाका आता, बस आता घरी आला आपण. सोड हे. हा घ्या.
पण एवढे थकून आले, थांब ना जरा, पाणी पिऊ दे ना.
हा मग ठेव इथे, काय अडचण, आपलंच घर आहे, आपलंच दार आहे, काय अडचण नाही, काय काढून काय अडचण नाही,
हा बर
आता आता घरात आलं ना, आता मस्तपैकी
बसा बसा बस
छान आहे हो घर, घर छान आहे ना.
घर चांगले आहे.
बसा दोघं जण बसा बसा.
हा जरा
हा बसा बसा,
बस बस.
आई ग.
बसायला सोफा सेट काहीतरी आणा ना,
चहा पाणी कर, जाय चहा पाणी कर.
आई बसा तुम्ही पण.
सोफा सेट काहीतरी आणा बसायला नवरीला.
हो वहिनी, तुम्ही कुठे चाललं चहा पाणी करा? तुम्ही इकडे या.
ये बाई गरम गरम चहा करू दे ना भाऊ.
तुम्ही नका जाऊ आता, तुम्ही थांबा. तुमची एक नुसती गडबड चहा करायला चालायला.
आई थांबा हो, बसा हो. आता लग्न झालं बाई, मी तुझी जाव आहे बर का.
मोठी जाऊ हा, मोठी जाऊ.
ते आपल्या सासूबाई आहे.
मी सासूबाई.
अच्छा
हा
ई सासू.
नमस्कार.
तुम मी काय म्हणतो, तुम्ही यांच्या जाओ. हा लय माया बायकोला नाही करायचं, हाव हाव हाव, कळलं का?
हा
हा हम्म
भाऊजी आता झालं लग्न, कशाला मग ना घरात आल्या आल्या कटकट करताय?
हा
मला नाही, हे बघा, मला कामाचं काय नाही, मी सगळं गावाचं काम करते.
नाही, ती काम काम करते.
अगो बाई,
हा
सगळ्या गावाचं करायचं नाही, आपल्या घरचं करायचं.
हा तेच तेच घरचं काम मी मी
हा गाव
लग्न झाले, तू नको करू काव काव, बस जरा.
तुम्हाला माहितीये का, मी घरातली साफसफाई करण्यात एकदम नंबर वन आहे. आता गेले सगळं घर साफ करून टाकलं.
अरे
नाही ते वहिनी करते
नाही, तू आता साफ करू नको, तू एक काम कर आता.
अहो भाऊजी मला कधीतरी तर काम कमी करा, ती सर्व करते ना म्हणते.
मग सगळं करते ना,
तुम्ही एक काम करा वहिनी, तुम्ही आता काय करू नका. नवीन सून आली ना, नवीन सुनाच्या हाताने ना शिरा शिरा
तू काय काम करते
साफसफाई एका कोपऱ्यात तुम्हाला घाण दिसणार नाही, सगळं पिवळं काळं सगळं.
खावा आता,
बाई तू आता आली ना मस्त तुझ्या हाताने गोड कर बरं
हा
गोड गोड शिरा.
आता.
नवीन घरात आली नवीन.
हो चालेल चालेल.
आणि साफ साफसफाई करून घे मस्त पैकी.
हो चालेल.
हा तर रे यायला तू टेन्शन नको, जा साफसफाई कर मस्त पैकी आणि शिरा कर.
नाही, साफसफाई राहू दे रे, पहिला शिरा बनवू. बर जा जा जा, तू साफसफाई कर बरं का,
हो
हा
आणि पहिले गोड काहीतरी करून आण.
हो चालेल.
चांगली साफसफाई कर. हा
आणि हे म्हणलं हे धर हे.
ए ऐका, या या मंडळाने एक आपल्या कपड्यात कपडा ठेवू द्या मस्त पैकी.
अहो भाऊजी राहू द्या, आवाज आहे.
कपाट मला काय माहिती कुठे?
थांबते ते चावी.
आ, तुझ्याच कमरेला
बाई घरात जाय ना.
हा, धर.
चावी आहे ना
हे चावी आणि ते कपाट.
बापरे, पहिल्याच दिवशी तिजोरीची चावी.
हा घे तू. हा, ते टेन्शन नको घेऊ.
आता तू तुझ घराची मालकी नाही जा.
तू मालकी काय टेन्शन, कपडा व्यवस्थित ठेव द्या, मंडाळ्या मिटाळ्या
Thank you.
हा
टेन्शन करू.
एक मिनिट, घराची मालकीन कोण?
हा
पहिले मी आलेली आहे.
अकरा लाख.
हा
हा आमचं कोड आहे ती.
बरं, अकरा लाख काय नेमकं?
कोड आहे, कोड कोड.
बर, तुम्हाला पोरगी भेटली कस काय?
हे का करा, एक नंबर आहे, हे लय भारी काम करतो तो. हे काय करा सांग रे.
कुठं राहते नेमकी?
काय रे गंगाराम?
हा
कुठून मिळवलं हे पदक?
ती ती आपल्या शेजारच्या गावात.
अगं बाया,
हा हा हा, तिचं आडनाव काय आहे बरं?
शेजारचं गाव ना? आडनाव काय त्यांचं?
हा ती काय ही आहे आपलं गाले गाले.
गाले.
घाले.
हो आडनाव आहे गाले.
आई, तुम्ही ऐकलंय का?
नाही बाई, मी नाही ऐक.
ते शेजारचं गाव गाल्यांचंच आहे.
आई
आणि
आई आडनाव
काय भाऊ?
आई बाप कुठले?
आडनाव घाले.
हा आई बाप तिचे ती बीडवर आलेले बीडवर.
आई बाप. बर, तुम्ही तफ तफ का बर करू राहिले?
नाही नाही ते आई
नाही, आता तिचा काही एवढा खानदान मला माहिती आहे का?
गाले आणि बायको आले.
घाले बायको आई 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 घाले.
ते गाले आणि बायको आले, बायको आले. हा हा गाले, हा
गाले गाले.
हा ते
हा
गाले गाले, बर गाले.
असं आहे ते. हा
पण भाऊजी, तुम्ही मला काय खरं नाही वाटत आहे, पण आई आहे.
काय काय कशाचा संशय येतो तुझ्या बायकोला, आपला वहिनीला तुझ्या कशाचा संशय येतो तुझ्या बायकोवर?
गंग्या गंग्या आहे, चांगला दिसतोय.
मला पाहू द्या, मी घरात जाते. काय पाहते.
कशाला जायचं घरात, कशाला जायचं घरात?
जाय बाई, जाय जाय.
अहो काय करते पाहते तर सही ना.
आता ती
आता
ए बाई, जाऊ
बिचारी
येईल ना ती.
दे ना.
नाही, पण ती नवीन आली, तिच्या मागे काय काम आहे?
अरे ती नवीन आहे म्हणूनच तिला जाऊ दे, तिला काही माहित नाही
तिला मी आता कपड्यात चावी दिली.
बरं, आवाज द्या बरं, शिरा झाला का नाही?
एवढं. हा जाय दे.
केव्हाच शिरा करत बसली?
सफाई सफाई करते ती.
ती पहिली साफसफाई करून घेईल आणि मग शिरा बनवून घेऊन येईल ती.
नाव काय आहे भाऊ तिचं?
हा ते तिचं नाव आहे, तिचं नाव काय तुला सांगितलं ना रे मी?
नाव
लग्न केलं, बायकोचं नाव सुद्धा माहिती नाही.
च्या आईला
तर लयच उतावळा नवरा.
तुला सांगितलं होतं ना रे ते?
काय रे, नाव नाही माहिती.
आईला आता
हा ते तिचं नाव आहे ना वैशू. वैशू.
आ, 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 आ.
तू तीन वेळा लग्नात नाव घेतलं तरी लक्षात नाही तुझ्या.
अरे बायको केल्यापासून माझ्या
एवढं मोठं लग्न केलं, मग आम्हाला का बरं नाही बोलवलं लग्नामध्ये? कोण कोण होतं लग्नात?
ती तुमच्या नाकावर टिचून लग्न करायचं होतं म्हणून बोलवलं नाही.
आईला लग्न केलं माझ्या डोक्यात राहणार काय बायकोच नाव.
हा
नवरदेवाला म्हणा तू लक्षात ठेवून तिचं नाव काय, बायकोचं नाव.
भाऊजी, ते लोक जवळचे होते का आम्ही?
हा ते
ते ते लग्न करून दिलं ना पडदिशीने लग्न.
बर, पाहते मी मध्ये काय करते.
बरं जाऊ द्या जाऊ द्या. ए बाई.
इकडे कोण नाही, इथंच बोलून घ्यावं लागेल. हॅलो, अरे तुला माहिती का यांच्या घरात किती बक्कळ सोनं आहे आणि अशी मोठी प्रॉपर्टी आहे ना. त्या म्हातारीचं दोन तीन तोळ्याचं मंगळसूत्र सापडलं मला आणि त्यांनी तर मला पहिल्याच दिवशी चावी देऊन टाकली.
हा का? लय लावून तुझ्याकडे.
आपण जसं आ
लय विश्वास ठेवला त्यांनी तुझ्यावर.
हा लगेच तू गंगाराम आहे ना मध्ये, त्याला मी तेवढं पटवून सांगितलेलं आहे. त्याला घंट्याचं काय माहितीये मी कसली पोरगी, त्याला फक्त मी पैसे मागितले तेवढंच माहितीये. त्याने मला फक्त पैसे पण दिले आणि त्याला काय माहिती मध्ये जाऊन मी कोणती साफसफाई चालू आहे माझी.
हा का?
मी सगळं त्या त्या म्हातारीचं तीन तोळ्याचं मंगळसूत्र, त्या बाईचे सगळे ग- गळ्यातले, तिच्या पोराचे दागिने, चांदीचे स- सगळं घेतले. आता आता फक्त इथून मला पळायचंय, पण ते लोक बाहेर येतं कसं पळावं ना तेच बघते मी आता.
पण तू आहे ना सगळं घेऊन घे. काय अडचण नाही आता पडली पटकन
अरे तू टेन्शनच नको घेऊ, आता तिकडून आलं का आपलं लग्नच करून टाकू.
चांगली साफसफाई करून घे.
हा.
तू जर सापडली ना त्यांना तर तुझं काही खरं नाही बरं का. पटकन पळ.
नाही नाही, मी काही सापडत नाही. तुला आता माहितीये माझं हे किती आहे, पाचवं आहे, पाचवं लग्न आहे माझं. मी सगळ्यांची साफसफाई करूनच येते.
तशी तू हुशार आहे म्हणा, पण मग तरी जबाबदारीने काम कर. हा.
येते येते मी.
हा.
चल ठेव. चल बाई, बरं झालं सगळं सामान घेतलंय. ते कोणी गावातला माणूस बघायच्या आत पळायला पाहिजे.
ऍक्शन.
जाऊ का मग?
नाही का?
भाऊजी,
काय आलं?
काय ग?
काय बुधबीत आलं का काय घरात?
काय झालं तिला बोलवा ना बी.
मी काय म्हणते, ती पोरगी दिसली दिसतच नाही घरात.
ते काय भूतभीत आहे का नाही?
अहो भाऊजी, घरात काहीच नाही, ते कपड बिपड सगळं उघडं पडलं.
मग सफाई करते ना ती.
अहो ऐका ऐका,
अ, नीट पाहिली का तू? दुसऱ्या रूम मध्ये असल.
अहो अख्खं घर झाबळलं मी.
थांब भाऊ, मी पाहून येते. थांब.
बघा बरं.
बघा मी.
जा, जा, ते घरात असेल विचार.
ए भाऊ, काय रे?
काय?
अरे हे काय?
अ बाबा, अरे बाप,
काय कुठं काय नाही, काय नाही, काय काय, अरे
काय रे, काय?
अरे खरंच
ए, काय काय झालं?
हे कपाट उघडायचे.
तुझं थोबड हाणलं पाहिजे गाड्या.
काय झालं?
असली कसली पोरगी आणली होती?
भारी, भारी, भारी. अरे सगळे कपाट उघडे, सगळ्या पिशव्या इकडे तिकडे, भांडे इकडे तिकडे केले.
अहो आई, तुमची तीन तोळ्याची पर्स नाही.
यो बया बया बया, काय?
काय दादा?
अरे तूच पोत दाखवली आम्हाला. चल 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 चल
नाही नाही, म- म- अय, अय, अरे ही काय आहे? अरे अरे अय,
ए, चाल.
चल गंग्या, चल चल.
अरे अरे तुम्ही थांबा ना, ऐका तरी माझं ऐक.
उचला उचला उचला
अरे काय का?
अरे ऐक, अ, तुझ्या आईची तर लयच गडबड.
उचल. एकदम शिव्या द्यायच्या बरं का?
अय, मला सांग, मी काय वाईट केलं का?
हं? अकरा लाखाला गंडा घातला.
वाईट केलं, वाईट केलं, सगळं सगळं चुना लावला आम्हाला.
अकरा लाख.
आमच्या घरचं गेलं, दारचं गेलं.
अरे अकरा लाख म्हणजे ते अकरा लाख त्या बिचारीची परिस्थिती घरची गरीब होती.
हा.
हा, मग तिला अकरा लाख रुपये देऊन ती तुझ्यावर लग्न करून आली ना. हा, मला पण काय वाटलं ती तुझ्यावर नांदल, चांगली राहील. मला काय माहिती ते घराची साफसफाई करून जाईल म्हणून.
आई, अकरा लाख कोण नव्हता भाऊजी.
अरे काय आहे?
मला तर चक्कर यायला लागली.
अरे सांभाळा बाबा, सांभाळ
अकरा लाख दिले तिला.
अरे बाबा,
स्वतःला, जरा शांत राह. आता तूच ऐकत नव्हता.
आता काय करायचं?
अ,
अकरा, अरे तो तर चुना लावला बघता बघता.
अरे मी लावला का तिने लावला?
याला उचला आणि पोलीस स्टेशनला ठेवा याला सडत.
आलं तिने तर माझ्या डोक्याला ताप दिला. तुम्ही एक काम करा, तुम्ही काय पोलीस स्टेशनला येऊ नका, मीच जातो पोलीस स्टेशनला, तिच्या नावची कंप्लेंट देतो.
हा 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 ठीक आहे.
काय म्हणजे कुठं तपास लागेल तिचा.
तू तूच केलं आणि तोच दिसणार हे सांगतो तुला पहिले.
बरं मी दिसतो बाबा.
हा जा पण.
ए, आणि अजून याच्यावर विश्वास ठेवतो का?
हे जे जाऊ दे आई, जाऊ दे.
एवढं गाठावलं
ए वहिनी चला चला जाऊ द्या, करील तो.
बया.
आईला कुठं पोलीस स्टेशनला जात बसतो आणि कंप्लेंट द्यायची. हे आईला मला पण अर्धे पैसे भेटलेले आहेत ना मस्तपैकी. आता आहे ना मी माझ्या घरी निघून जातो. माझं मला घर बघू दे, दार बघू दे, कुठं तुमच्या नादाला लागून मी माझं वाटोळं करून घेऊ.